हे टाकू का?
हा, नाही, टाक, ते टाक.
का ते टाकू?
एक दोन तीन ठेवल्यात बरं. नाही, असं फिट बसली पाहिजे. एक मोठा एक छोटा.
कुठे?
गाडी.
हा.
गाडी.
नाही, हे बघ, पेन नाही पिल्या. आता तिकडे गेल्यावर आपण ना आता पेन सगळं साफसफाई चालू आहे. इकडं ओंबू आहे, साफसफाई करतोय. इकडे किचन आहे, हे हॉल आहे, इकडे एक बेडरूम, इकडे एक बेडरूम आहे. तुम्हाला दिसत असेल की इथं पसारा भरणं चालू आहे. आई तयारी करते. इकडं पण सगळा पसारा काढून ठेवलाय.
तू घे पटपट.
सानू.
आपल्याला जावं लागतंय अचानक घरी, त्याच्यामुळे सगळा पसारा भरणं चालू आहे. वैष्णवी, किती राहिला पसारा?
डबे डुबे भरायचे राहिले.
थांब थांब, याच्यात काय टाकणं, बारीक सारीक टाकणं याच्यात.
डब्बे ते कपडे लते भरले. डबे.
त्याच्यात जे जे बारीक बारीक बाटल्या बसत्या आपल्या दिदीच्या औषधाच्या.
बाटल्या ठेवी, बाटल्या ठेवी त्याच्यात. तीनच आहे ना त्या?
हम्म.
का आणखी आहे?
आई, काऊन चालू आहे पसारा भरणं?
इकडे ते तिकडे ये.
आता खोली बदलली ना, तुम्हाला लय लांब होत होत ना.
आपल्याला जायचंय अचानक आता,
ते एक बाटली घे.
हा.
त्याच्यामुळं.
तिच्यात काही नाही.
अरे राहू दे ना.
सानू.
ही पोरगी पा पसारा भरला काढून टाकते दिदी.
टाका ते बी सगळंच टाका.
हो हा, दे ठेवून दे, नाना ठेवून देईल ना त्याच्यात.
हा, ही एक बाटली धरा.
तर बाकीचं तुम्हाला लगेच दाखवतो थोड्या वेळात. आजीनं पण वरती पण पसारा भरणं चालू आहे, आजीची बॅग भरणं चालू आहे.
ते चार बाटल्या इथं. आम्हाला जायचंय आता.
हा.
जायचं आमच्या गावाकड. आम्हाला गंमत नाही इथं. हा हा, आमच्या गावाकडे जायचं आता, आवनी दीदीकड, राजू काकाकड.
काय रोज खेळती का तू? आज भरायचं की लगे खेळायचं तुला? एह एह एह.
नाही, द्यावं द्या द्यावं
काय नाही द्यायचं.
आपल्याला तुमच्या थैलीचं
आजी, तुमचं सामान भरलंय का सगळं बॅग मध्ये?
भरलं बापा. खावड्या तुमचं
आमच्या आजीच्या दोन एक एक बॅग आहे आणि एक काय म्हणते त्याला,
बॅग, एक पिशवी, एक पेटी.
पिशवी.
एक पेटी आहे. जी पेटी तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवतो. हो
ते पेटी कुठे?
वत्ती आजीची पेटी आणि बॅग आहे. आजी सगळं भरलं, काही नाही राहिलं ना?
भरलं ना. हा हा.
आजीनं जास्त खाली काढलं पण नव्हतं. आजीच्या पेटीच्या आणि बॅगच्या बाहेर काही निघत नाही जास्त करून. आणि ही पोरगी दळण करू द्या म्हणते.
हा? आता नाही, संपलं आता, बस झालं इथं.
मला चहा ग, मला चहा बाई, चहा मला.
हॅलो.
तू केली का?
ते गहू घ्या याची. हा.
ए पिल्या, आजीला दुधू चहा.
मला दूध चहा ग.
तुमची ती पिशवी कुठे आहे ती मोठी?
हा, त्याचं म्हणू नाही.
ते काय जाऊ?
त्याचं.
तर हे बघा, सगळा पसारा आपला आवरणं चालू आहे. कॉट पण खोललाय, इथं गाद्या आहे, इकडं कपडे बांध. ओ तर हे बघा, असा कॉट खोललाय नानानी आत्ताच. आजीचा पण जो पलंग आहे तो पण आता रिकामा झालाय. ही आजीची बॅग आणि पेटी, त्या कोणालाच हात लावू देत नाही. ओ ओ आजीचा कॉट आहे ना. आजीची बॅग कुठे? पेटी कुठे आजीची? पेटी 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 ती खाली पेटी.
थोडं जरासं.
त्या कोणालाच हात लावू देत नाही, अक्षरशः सानाला सुद्धा झटू देत नाही, कारण त्यांचं जे ठेवलेलं सामान आहे ना ते त्यांना व्यवस्थितच पाहिजे. कोणी जर हात लावल्याला जमत नाही. आणि वैष्णवीने इकडं कपडे भरले बघा, आमचे घालायचे कपडे होते माझे सगळे या रॅकमध्ये, इकडं सगळे या बॅगमध्ये भरले. आईनं रात्रीच बाकीचे भरले आणि आम्ही आत्ता हे कॉट खोलला. बाकीचा हा पलंग खोलला जात नाही, हा डायरेक्ट गाडीतच टाकणे आणि या गाद्या गिद्या सगळ्या आपल्याला त्याच्यावर ठेवून देणे.
ते आपलं आहे ते
हां
खालचं.
घेऊन टाक. इथं आपली चप्पल पण आहे, ते नाही आपलं.
हे नाही आपलं, हे नाही आपलं.
हा ते हां जे आपलं आहे तेच घेऊन टाका, बाकीचं काहीच नाही घ्यायचं. दीदी तुझे कपडे भरले का मम्मी ना? भरले? तिकडं बटनकडे जायचं नाही. तर हे बघा, आज पूर्ण पसारा आमचा भरणं चालू आहे. आज संध्याकाळपर्यंत आपली गाडी येईल आणि लगेच. वैष्णव काय करायला खाली?
डब्बे रॅक काढायचे, डब्बे, लसूण कांदा.
डबल लसूण कांदे टाकलेले ते डबल.
डबल स्वयंपाक करून घेऊ ना आता, आंघोळी करू, स्वयंपाक करू.
स्वयंपाकाचा कसा विषय? आता हे आंघोळीच्या आधी आम्ही सगळं आटपून ठेवतोय, म्हणजे नंतर कसं आहे आंघोळ केली ना काही भरायचं याचं काम नाही का वैष्णवी? काल कसं वाटलं?
छान वाटलं दिंडी.
काल दिंडीत गेलो पण तरी आम्हाला थोडं चालायचं होतं, पण काल ती तिथं मुक्कामी असल्यामुळं चालता नाही आलं.
हे काय रे, काय पडलंय?
हो
काय राहू दे, राहू दे, ते इथंच राहू दे, ते नाही घेऊ शकत.
पाय पुसायचंच आहे ते. हा पेन नाही ना कुठे? हा नाही, हे बघ पेन नाही पिल्या. आता तिकडे गेल्यावर आपण ना आता पेन सगळं पॅक केलं पिलू. तर हे बघा अशा प्रकारे सगळं. माझी ती छोटी वडायची बॅग होती ती भरली का? तिच्यात बी भरपूर बसलं असतं ना. खालचे ते ड्रावरमध्ये बघ काय आहे का तर वैष्णवी, सगळ्या ड्रावरमध्ये बघा, कारण काही ठेवायचं नाही आपल्याला समजा. डबल तीन एकत्र उचलता नाही येणार ना. एकावर एकच ठेव तीन, पण उचलता नाही येणार. पिलू आजीच्या गादीला नको ग जटू.
कपडा येते ए राहू दे ना सानू.
आजी मारतीन ना.
राहू दे जा.
ही आजीची पॅक चालू आहे, पॅक करणं व्यवस्थित बांधून. अगं आजीची आहे ती,
ती आपली ती तिकडे
हे इकडं आपली आहे.
असं बांधलेलं होतं.
तर हे बघा सगळं भरलेलं आहे. हे रात्री नाना, रात्रीच आईनं भरलं वाटतं नाही का? हे रात्रीच आईनं नानानं सगळं भरून ठेवलेलं आहे. आज सकाळी फक्त आम्ही माझे कपडे आणि एवढं बांधलंय अंगावर घ्यायचे सगळं कपडे, बाकी सगळं ओके. नाना गाद्या पॅक करताय आणि खाली आई भांडे गिंडे ते सगळं करते, दळण गिळण केलंय तिनं. वैष्णवी जास्त सामान नाही म्हणून जास्त परेशानी नाही का?
नाही, आपलं ड्रेसिंग सोफाच आहे ना, हे दोन कॉट मोठे
हां, जास्त वस्तू नाही आहे आमचं. जास्त अर्ध्या तासात आमचं सामान भरलं जातं, अर्ध्या ते एका तासात.
आणि एक छोटं रॅक आहे.
आम्ही तिघं चौघं जण असले की लगेच भरलं जातं, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आहे. तर चला बाकीचं दाखवतो मी खाली आता भांडे गिंडे भरताना. हे वरती सगळं झाल्या तर जमा आहे. आता एक एक खाली नेऊन ठेवतो मी आता, म्हणजे गाडी आली की जास्त वेळ घ्यायला नको म्हणून. चालतंय, ठेवतो. आमच्या आई साहेब एवढ्या फास्ट आहे, पटापट काम करायचं म्हणलं की जरा दम खायचा विषय नाही आहे. हे बघा आम्ही वर आहे तोपर्यंत सगळे डबे बिबे मोकळे करून टाकले त्यांनी आणि लगेच आता हे भरायचे. वैष्णवी धर, हातभार लागू दे माझा कॅमेरा धर.
ते मोठ्याले टाका अगोदर.
हे टाकू का ते टाकू?
हा टाक टाक. नाही टाक, ते टाक. एक दोन तीन ठेवल्यात बरं नाही. असे फिट बसले पाहिजे, एक मोठा एक छोटा. बसलं ना? बरं, टाकायचं ते खालचं ठेव. हां, चालतं. हां,
सानू तू इकडे.
हे बघा अशा प्रकारे आमचे मस्त डबे बिबे भरणं चालू आहे. जास्तीत जास्त तुम्हाला अर्ध्या तासात सगळं क्लिअर करून देतो.
ते लहान लहान ठेवू आता, हे जे कडीचे ठेवायचे.
कोणते हे का?
आता हे बारीक नाही का, एका ह्याच्यातच गोणीतच भरावं लागेल का?
याच्यात काय सांडलं आहे.
असंच ठेव. इकडे एखादा लहान ठेव, याच्यात ठेव, हे ठेव,
ती
ग्लास टाकू का?
हे ठेव, हे ठेव, येते ते खालती ठेव.
वरती घ्यावं, ते इडली पात्र ते घ्या ना.
यो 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 दे, त्यो नाही जाणार, त्यो नाही जाणार,
कागदाचा आधी कागदाचा ठेव, जातो ते कागदाच ठेव, त्याच्यावर हे ठेव. बस.
ते नाही जाणार. लगेच काय
इडली पात्र ते वरती ते तुमच्या माग.
अगं मग घ्यायचं ते.
अजून 3-4 गोण्या आहे बघ.
हा.
वरचा एक डब्बा राहिला पांढरा.
मला तो पांढरा डबा डायरेक्ट ठेवून देऊ.
हा हो.
एकच आहे ना
एकाच गोणीत बसतो
नाही
मोठा डबा?
तो.
नाही, ते गोणीत नाही बसवायचा.
मग ते चमटन.
ते नाही आल्यावर ठेवून
हा, ते नको, चमटून जातो ते. आधार ठेव, ठेव हे दोन.
तो वाटलं तर गाडीवर.
हा.
ओ
काय कापून देऊ?
काय कापायचं आता हिला?
सेब कापून द्यायचा.
सेफ आहे का रे?
सेफ आहे की केळ खाल्लं नाही ना?
ते बसन का नाही लहान ठेवायला लागेल. बसणार नाही बहुतेक ते.
मस्त नाही.
लहान आहे, लहान आहे. हा, लहान आहे.
हे बी नाही असं.
ते वर सगळी तो मधला, हा, ते
डब्बे आता एक महिना झाला घासून, आता बरोबर घासावंच लागेल. ते गोणी गिनीतच भरावं लागेल ताट, ते छोटे छोटे भांडे.
त्याला म्हणा की कांदे आधी भरून दे.
हा, मग बाकीचं आपण वर जाता काय तुम्ही गच्ची?
हा, ते वर आहे कांदे. वर आहे.
वर कोणत्या गच्चीवर?
गच्चीवर नाही, इकडं बाथरूम.
कांदे.
चला झालं ते.
अरे, डब्यात झाकण निघलं ना.
झाकण निघलं.
निघलं.
ते काय डबे.
ठीक आहे, चला थोड्या वेळात बाकीचं दाखवतोच मी तुम्हाला. तर हे बघा आपली नवीन रूम साफसफाई चालू आहे. इकडं ओंबू आहे, साफसफाई करतोय. इकडं किचन आहे, हे हॉल आहे, इकडे एक बेडरूम, इकडे एक बेडरूम आहे, इकडे एक बेडरूम आहे. 2 BHK आहे. ही बाल्कनी आहे आणि ही परी आहे.
कचरा बाहेर काढून टाकतो.
हे बघा साफसफाई चालू आहे.
हा. ए कोमल,
आता ह्या रूमची साफसफाई चालू आहे. ओम भाऊच्या एक्झॅक्ट करा, समोरासमोरच आहे.
कोमल, ते हॅपी प्लॅनेट घे बरं.
वर तुम्हाला दाखवतो आता एका मिनिटात युट्यूबर आहे. थांब ना, आपण जाऊ ना, सगळं होऊ दे नाही किती.
नळावर मारून टाकलं असतं लगेच ते थोडा त्याला वेळ लागतो नळावर मारल्यानंतर.
बरं ठीक आहे, काय म्हणायचंय तुला?
मला काही नाही म्हणायचं बाबा, हे काम चालू आहे इकडे.
हे रूम बघण्यासाठी एवढी धडपड धडपड, हे रूम म्हणण्यापेक्षा ओम भाऊच्या शेजारी रूम बघण्यासाठी धडपड चालू होती. अखेर ती मिळाली आपल्याला.
लयच लोक गदळ राहतात रे.
जाऊ दे आता काय.
आता आम्ही काही
हे बघा अशी साफसफाई चालू आहे. सगळं धुवायचंय आता, सध्या तरी झाडून घेणं चालू आहे. सगळे जाळे बिळे काढलेत, फॅन पुसायचे नंतर आणि हे बघा आमचे स्पेशल पोचा घेऊन फिरतीये.
परी आलेली शिक्षण झालेलं.
पिल्ले तू खाली ठेवून दे, तुला उचलत नाही लागल तुला. तू फक्त आम्ही काय करतोय ना बघ, मोठी झाली की अशी मदत करायची. हा, तर आम्ही आता हे झाडून घेतोय सगळं. हे बघा ह्या रूममध्ये पण इथं सगळे जाळे बिळे काढले.
आणि चालू आहे आता झाडून घेणं. तुम्ही म्हणत असाल दादा वैष्णवीला आईला का नाही आणलं, तर ते घरी सगळं सामान पॅक करताय, डबे बिबे. तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, कारण त्यांच्याकडे ते काम लावून दिलेलं आहे आणि माझं हे काम चालू आहे. आता आमची गँग अजून येणार आहे, ते थोडे बाहेर गेलेले पोरं, ते म्हणे काही गरज नाही कोणाची, आपणच करून घेऊ म्हणे. म्हणलं ठीक आहे, चालतंय. एवढंच आहे. हे दिवस कधी संपतील काय माहीत, रूम चेंज करायची. हो मग हे रूम चेंज करायचे दिवस कधी संपल आपले?
आता नाही होणार म्हणजे.
नाही होणार.
नाही होणार.
आणि आपला हक्काचं होईल का?
होईल ना, होईल ना, लवकरच होईल आता. सगळ्यांना गुड न्यूज देऊ ना आपण लवकरच.
हां, सध्या तुम्ही हे काम बघताय ना, हे लवकरच स्वतःच्या घरात बसाल. आमचं चालू आहे थोडं प्रयत्न करणं. तर चला बाकीचं आता धुवायच्या टायमाला थोडं दाखवतो तुम्हाला. आणि कसं वाटतंय ना, हे बेडरूम आहे, हे बेडरूम आहे, हॉल आहे, किचन आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण माहिती आहे का, बेडरूम बघा अटॅच संडास बाथरूम आहे इकडं या साईडला. आणि ही आहे पण ही थोडी छोटी आहे, चालतंय, काही विषय नाही आपल्याला. पण तिला सुद्धा एक गॅलरी आहे, हे बघा. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटतंय घर. मी धुवायचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला आता. रूम सगळं आता झाडून घेतली आम्ही.